असे शेतामध्ये पाईपलाईन केलेलं आहे. याला काय बोलतात आई?
बेंड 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 आहे, ते बेंडाहून पाणी पाईप टाकलं की शेतात जातं पाणी. हिरवून आणायची गरज नाही आता, हिरपास्तर आतरायची गरज नाही. ते बेंड सोडलेले आहेत.
हे असे प्रत्येक बंधाऱ्याला बेंड लावलेले आहे.
ती नळ सोडलेला आहे तिथं, त्या नळाहून तिथून तिथं एक बेंड आहे, ते नळ सोडलेला आहे, तिथून पाणी झाडाला जातं.
हे बघा, हे असा नळ.
ते वरच्या बोरचं पाणी खाली जातं तिथं त्यामध्ये बेंडामध्ये बोर न होईल.
हे असे पाईप आहेत शेतामध्ये पाणी देण्याचे. हे बघा असे. हे बघा, हे शेवग्याच्या शेंगाचे झाड. ह्या शेवग्याच्या शेंगाच्या शेंगा खूप छान लागतात. हे बघा, असे खूप मोठं झाड आहे. हे बघा, काय शेंगा वाळून पण आहे त्याला. हे बाजूलाच आंब्याचं झाड. हे बघा, आई चालले आहे पुढं. चला आपण बघूया.
आवळा आहे.
हे आवळ्याचं झाड आहे.
हम्म. तिथं नळ लावलेला आहे पाण्याचा. ते बे चालू केले की नळाचं पाणी येतं. हे जांभळीचं झाड आहे.
हे बघा, हे जांभळीचं झाड.
हे छोटे छोटे मिरच्याचं बी रोप टाकलेलं आहे.
हे बघा, किती छोटे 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 छोटे.
नंतर मोठं
हे बघा, हे दिसतात का? हे छोटे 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 हे मिरचीचे बी टाकलेले आहे.
पुन्हा नंतर मोठं झालं की उपटून लावायचं असतंय त्याला.
हे बघा, हे अशा प्रकारे मिरची लावलेली आहे. हे बघा,
ही सागवानी सागवानी टेबल फिबलं बनते, त्याचं झाड आहे हे सागवानी.
हे बघा, सागवानाचं झाड बोलतात हे. हे बघा, हे बघा,
सागवानाचे काय काय पलंग कपाट काय होते ते सागवानाचे, त्याच्यापासून बनते. हे एक मोठा आंबा आहे खाल्ल्या बंधाराला.
हा मोठा आंबा.
तिथं बोर आहे.
हे असं
डाळिंबी डाळिंब्या बघ किती लागलं तुला.
हे बघा, हे डाळिंबीचं झाड आहे. हे बघा,
तुझं बघायचं का? दाखव दाखव. डाळिंब्या दिसत नाही.
हे बघा, आता कुठे छोटे छोटे डाळिंबी लागत आहे त्याला.
सात आठ डाळिंब्या
हे बघा, हे चला आपण जवळून बघूया डाळिंबी कशा.
जरा लावा खाली बघून बघायचं, खाली खाली घ्या हातात, धर धर घ्या
हे बघा, असे डाळिंब लागले आहे.
थोडं थोडं हातात घ्या. हा.
हे बघा, हे असे डाळिंब लागले आहेत, छोटे छोटे आहेत. आणखी आणखी एक पेरूचं झाड आहे, त्याला पण छोटे छोटे पेरू लागले आहेत, म्हणजे जांब लागले आहेत पेरू. हे बघा, हे बघा, दिसले का?
बोर आहे तिथं, बोरमध्ये पाणी विहिरीत
हे बघा, हे पाणी शेतामध्ये बोर लावला आहे. हे बघा असं.
बोर पाडलेला
हे आपण नारळाचे झाड ह्या बंदराला पाहिलं होतं, तसंच त्याच प्रकारे हे खालच्या बाजूला पण हे असे आहेत. हे बघा, हे नारळाचं झाड, हे आंब्याचं झाड.
रामफळा
हे बघा, हे रामफळाचं झाड आहे.
रामन वनवासाला खाली होतं रामफळ.
रामामध्ये वनवासामध्ये हे या झाडाचे फळ खाल्ले होते, म्हणून ह्या झाडाला रामफळ असे बोलतात.
इथं बघा पेरूचं झाड मोठं आहे.
हे बघा, हे मोठं पेरूचं झाड आहे. हे बघा, याचे पेरू छोटे छोटे असे पेरू लागत आहेत. खूप छान असं झाड पेरू लागतात, गोड आहेत याचे झाडाचे पेरू. हे अशा प्रकारे आमचे शेत आहे. हे बघा, हे आई गवत काढत आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
मोसंबीचं झाड.